मार्गशीर्ष गुरुवार. मार्गशीर्ष महिना आला की गुरुवारचे व्रत सुरू होते. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार 21 डिसेंबर रोजी असून जाणून घ्या या दिवशी काय केल्याने लक्ष्मी प्रसन्न होईल आणि येणारे संकट टळेल. मार्गशीर्ष महिना धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिना भागवत श्रीकृष्णाला प्रिय आहे. या महिन्यात अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. यासोबतच काही खास देवी देवतांचीही पूजा केली जाते. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारचे स्वतःमध्ये खूप महत्त्व आहे. बुधवार 13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. 14 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार होता, तर उद्या 21 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. 28 डिसेंबर, 4 जानेवारी अनुक्रमे तिसरा आणि चौथा गुरुवार आहे. 11 जानेवारी 2024 रोजी शेवटचा गुरुवार असून याच दिवशी मार्गशीर्ष अमावस्येने हा महिना संपेल. बहुतांश ठिकाणी स्त्रिया मार्गशीर्ष गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत करताना दिसतात. यावेळी लक्ष्मीची पूजा करून उपवास करण्याची पद्धत आहे. तसेच सवाष्णींना वाण देण्यालाही मार्गशीर्ष महिन्यात विशेष महत्त्व आहे. खालीलप्रमाणे हे उपाय ठरतील लाभदायक. 1. मान्यतेनुसार या दिवशी पृथ्वीवर लक्ष्मी देवीचा वास असतो. यामुळे देवी लक्ष्मी ज्यांच्या घरी स्वच्छता असेल त्यांच्यावरच प्रसन्न होते. यामुळे घर नेहमी स्वच्छ असावे याची दक्षता घ्यावी. 2. या दिवशी घराच्या अंगणात रांगोळी काढावी. यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. गुरुवारी लक्ष्मी देवीची पावले आपल्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर लावावे. असे करणे फार शुभ आहे. यामुळे धनलाभ होतो असे सांगितले जाते. 3. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी लक्ष्मी देवीला खीर नैवेद्य म्हणून अर्पण करावे. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि चणे अर्पण करावे. 4. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी गाईला गूळ, चण्याची डाळ आणि हळद मिसळून खाऊ घालावे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी गाईला टिळा लावून गायीची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. 5. रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. 6. मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या भक्तिभावाने देवी लक्ष्मीला प्रसन्न केले तर असे मानले जाते की अशा लोकांवर गरिबी कधीच राहत नाही आणि महालक्ष्मीचा सदैव आशीर्वाद त्या भक्तावर राहतो. हे उपाय नक्की ट्राय करा. धन्यवाद.